जय शिवराय युट्यूब फॅमिली. उन्हाळा दिवस आहे आणि शेतात आले आणि शेतातले काही नांगरलेले ढेकळं वगैरे बघून आजीने लहानपणी सांगितलेली एक गोष्ट लक्षात आली आणि मनातल्या मनात हसू आलं. म्हटलं चला मी मनातल्या मनात हसले, माझ्यासारखे अजून काही महिला बघतील तर हसतील आणि महिलाच बघून हसतील असं का म्हणते माहिती आहे का मी? कारण गोष्ट अशी आहे की बाईंच्या अंगात बहात्तर खोडी आणि छत्तीस नखरे असतात, हे तर आपण ऐकलंय. पण त्या गोष्टीमध्ये ना त्या महिलेने तिच्या पतीला फक्त एक खोड दाखवली तर त्याचे एवढे हाल झाले. तर गोष्टीची सुरुवात अशी होती बघा, एक मुलगा आणि मुलगी असे शाळेत चालले होते रस्त्याने. तर शाळेत चालले असताना रस्त्याने एक माणूस त्याच्या बायकोला एवढं मारत होता आणि मारत म असताना यांनी बघितले तर ती मुलगी म्हणे, काय बाई पुरुषाची जात बाईला विनाकारण त्रास देते. तर तो म्हणतो, अगं नाही, बाईची जातीला काहीच कळत नाही म्हणून ती मार खाते, तिच्या गुणाने मार खाते ना, तिला काही कळतच नाही म्हणून ती मार खाते. असं त्या लेकरांचं चालू असताना ती मुलगी म्हणते, मी मी तर माझ्या नवऱ्याचा कधीच मार खाणार नाही, अजिबात मार खाणार नाही. तो म्हणे, हो का, ठीक आहे बघू. असं म्हणताना योगायोगाने काय झालं, मोठं झाल्याच्या नंतर त्या दोघांचं लग्न होतं. लग्न झाल्याच्या नंतर तिच्या लक्षात असतं की मी तर असं बोललेले कधीच मार खाणार नाही आणि हा बोलला होता बघू. आणि योगायोगाने लग्न झालं. मग तिला असं वाटलं की आता लग्न झाल्याच्या नंतर त्याने सांगितलं बघू आता तू किती वेळेस मार खाती. आणि मग ती म्हणे ठीक आहे. मग त्याने काय केलं, बाजारातून पावशेर वांगे आणले. वांगे आणले आणि तिला भाजी करायची सांगितली. तो बाहेर गेला, आला जेवायला आणि म्हणे वाढ मला. तिने मस्त का दोन त्यात वांग्याच्या फोडी वगैरे व सगळं दोन वांग अशी मस्त काळी वांग्याची भाजी त्याला वाढली. सांगितलं, अरे मला वांग्याची काळी भाजी खायची नव्हती, मला कोरडी शाक खायची होती. वांग्याची शाक म्हणजे वांग्याच्या एका वांग्याच्या चार फोडी बनवून बनवून केलेली वांग्याची शाक. तिने लगेच अजून ती वांग्याची शाक घेऊन आली एका प्लेटीत आणि म्हणे, अरे मला हे पण नव्हतं खायचं, मला वांग्याचं भरीत खायचं होतं. लगेच ती वांग्याचं भरीत घेऊन आली. म्हणे मला असं काहीच नव्हतं खायचं, मला कच्चे वांगे खायचे होते. ती लगेच त्याच्यासमोर दोन कच्चे वांगे घेऊन आली. म्हणजे काय करायचं तिला माहीत असायचं की हा मुद्दामून असं करतोय. ती काही जरी आलं तर त्यात जेवढं वस्तू आल्या त्याचं प्लेट प्लेटभरच भाज्या करायची, एक कोरडी, एक काळी, एक पिवळी, जशा जशा त्याला त्या भाज्या होतात तशी बनवून ठेवायची. त्याला काही चान्सच भेटाना. आणि असं करता करता लग्नाला वर्ष दीड वर्ष झालं. तिने सांगितलं याने तर दाखवायला सुरुवात केली मला, हा म्हणजे मुद्दामून मला त्रास देतोय, आता याला मी माझी एक खोड दाखवते. मग असाच तो शेतकरी होता, शेतामध्ये त्याची नांगर चालू होती, नांगर चालू होती आणि हिनं काय केलं माहिती आहे का, म्हणजे तो काय करायचा माहिती आहे का, नेहमी कधी पण असंच करायचा, कोणती भाजी आणायचा आणि पिवळी केली का काळी खायची, काळी केली की कोरडी खायची. तिला वैताग आला. शेवटी तिने सांगितलं थांबा आता याला आहे ना एक तरी खोड बाईच्या अंगातली दाखवलीच पाहिजे.
मग तिने काय केलं, तो उन्हाळ्याच्या दिवसात नांगर हाणत असताना गेली आणि एका म्हणजे मा जो मासे विकणारा होता त्याच्याकडून तिने अर्धा किलो मासे विकत घेतले आणि तो नांगराचा तास ह्या असा बाजूने तिकडं घेऊन गेला आणि त्या तासामध्ये तिने मासे टाकून दिले. मासे टाकले टाकून दिल्याच्या नंतर तो तिकडून आला आणि त्याला ते समोर मासे नांगटीत पडलेले दिसले. त्यांना ते मासे घरी घेऊन आला आणि म्हणे ह्या माशाची मला भाजी कर. ती म्हणे ठीक आहे. तो गेला शेतामध्ये आणि ते नांगरायला आणि हिने भाजी केली. हिने भाजी केली आणि त्याच्यात मासाच टाकला नाही, म्हणजे अक्षरशः तिने फक्त रस्सा केला. आणि आला तो तेवढं काम करून संध्याकाळच्या वेळेस आणि जेवायला वाढलं तर काय म्हणे, यात फक्त रस्सा आहे, मासा कुठं आहे? म्हणे कोणता मासा, क मासा कुठे आहे? म्हणे मी मासा केलाच नाही. म्हणे थांब म्हणे तुला आता सापडली की नाही म्हणे तावडीत. म्हणे हो का, ठीक आहे म्हणे, मारा म्हणे, माझी चूक असेल तर मी तुमचा मार खाईन, पण सगळ्यासमोर माझी चूक आहे हे सांगा. आणि मग चला म्हणे मग पंचासमोर म्हणजे त्यावेळेस म्हणजे गावकऱ्यांसमोर चला आणि सांगा माझी काय चूक आहे म्हणून. लगेच गावकऱ्यासमोर सगळे जमा होतात आणि सांगतात की मी हिला माशाची काळी भाजी म्हणजे सॉरी काळी नाही, मी मला माशाची भाजी बनवायची सांगितली आणि हिने मासा नाही मला फक्त रस्सा दिलाय. तिने सांगितलं नाही हो, हे एक चक्क खोटं बोलताय, कोणते मासे म्हणे, आणि मी घरी होते, यांनी शेतात नांगराला दिले गेले होते आणि शेतातून डायरेक्ट घरी आले काय नाही, कशाचे कोणते मासे आले? तो म्हणे नाही म्हणे मला नांगटीत मासा साप मासे सापडले होते म्हणे. आणि ती म्हणे नाही हो, नांगटीत कुठं मासे सापडते का, विचारा सगळ्यांना. सगळे लोक म्हणे हा माणूस वेडा झाला की काय, नांगटीत कुठं मासे सापडते. <laughs> म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की त्या महिलेने फक्त एकच खोड दाखवली तर त्या माणसाचे एवढे हाल झाले. मग विचार करा, महिलांच्या अंगात बहात्तर खोडी असतात, तर त्या बहात्तर खोडी जर तिने कधी दाखवल्या तर मग काय होईल.